चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या प्र पहिल्या टप्प्यातील मतदानाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीने दोन्ही तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. एकंदरीत सांगायचं झालं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते, विकास पुरुष, अजातशत्रू व्यक्तिमत्व असलेले परिपक्व नेतृत्व म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार. आणि विचार करायचं झालं तर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांची कामे अनेक अशी विकासाची कामे आहेत. आपण सांगायला गेलो तर आपल्याला एक दिवससुद्धा कमी पडेल. आणि या निवडणुकीमध्ये एकूण या च वन चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा आहेत. या सहा विधानसभामध्ये आपल्याला जर आर्णी तालुक्याचा जर विचार करायचा झाला तर त्यामध्ये तीन तालुके आहेत. त्यामध्ये आर्णी, झरी जामणी आणि घाटंजी. एकंदरीत या ठिकाणी जर या तालुक्याचा या विधानसभेत आर्णी विधानसभेचा जर विचार करायचा झाला तर त्या ठिकाणी भाजपाचे विद्यमान आमदार संदीपजी धुर्वे, डॉक्टर संदीपजी धुर्वे आहेत आणि ते रनिंग आमदार असल्यामुळे आणि त्या ठिकाणी माजी आमदार पारवेकर साहेब हे सुधीर भाऊंच्या जोडीला असल्यामुळे या ठिकाणी सुधीर भाऊची पकड अधिक आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे याचा कौल अधिक आहे. आणि या ठिकाणी बंजारा समाजाचं मतदान मोठ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बंजारा समाजाचा सुद्धा कौल सुधीर भाऊच्या विकास कामाला आहे, सुधीर भाऊला आहे. मागच्या टर्ममध्ये आपण लोकसभेच्या जर निवडणुकीचा विचार केला तर त्यावेळेस सर्व जातीय समीकरणं बघितले तर ते कुणबी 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 करत त्या सर्व कुणबी समाजातील लोकांनी दिवंगत खासदाराला या ठिकाणी मदत केली. परंतु त्या खासदारांनी चार वर्ष आ दोन महिने या चार वर्षे दोन महिन्यामध्ये एकही विकासाचं काम कुठल्याही गावामध्ये केलं नाही. त्यांनी फक्त दारूचे दुकाने आणि कमिशन घेण्यापुरतंच त्यांनी काम केलं. म्हणून यावेळेस जनता कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता, कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता वणी आर्णीमध्ये नक्कीच सुधीर भाऊला त्या ठिकाणी आघाडी असेल. आणि आता जर विचार करत झाले वणी वणी तालुक्यामध्ये एकूण तीन तालुके आहे. वणी, मारेगाव वणी मारेगाव हे दोन तालुके आहे. या दोन तालुक्यामध्ये आपण विचार करायचा झाला तर या ठिकाणी भाजपाचे विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेब आहेत, त्यांची या मतदारसंघावर पकड आहे आणि दोनदा या मतदारसंघामध्ये संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी या ठिकाणी विजय संपादन केलेला आहे, काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. अशातच सांगायचं झालं तर आता अलीकडेच आपल्याला पाहायला मिळालं की राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा नरेंद्रजी मोदी साहेबांना दिलेला आहे आणि वणीमध्ये राजू उंबरकर नावाचे मनसेचे नेते आहेत, त्यांच्या मागे खूप मोठा जनाधार आहे, त्याचासुद्धा या ठिकाणी सुधीर भाऊला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि इथून सुद्धा सुधीर भाऊला या ठिकाणी मताधिक्य मिळणार आहे, प्रचंड मताधिक्य राहणार आहे. आणि लोकांना माहीत आहे की आपल्याला काम करायचं आहे, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, तर आपल्याला कोण कामाचं आणि कोण बिनकामाचं, म्हणून जनतेचा कौल हा आर्णीमध्ये आणि वणीमध्ये हा सुधीर भाऊंच्या पाठीशी आहे. आता आपण वळूया राजुरा विधानसभा. राजुरा विधानसभामध्ये गोंडपिपरी तालुका, राजुरा तालुका आणि कोरपणा आणि जिवती तालुका आहे. हा आदिवासी बहुल एरिया आहे. या एरियामध्ये शेतकऱ्यांचं प्रमाण मोठ्या शेतकरी बांधवांचं प्रमाण मोठ्या बा प्रमाणात आहे. गोंडपिपरी जर विभागाचा जर गोंडपिपरी तालुक्याचा जर विचार केला तर गोंडपिपरी तालुक्यातील लोकांनी एकच नारा दिला आहे, अबकी बार सुधीर भाऊ खासदार. म्हणजे या ठिकाणाहून सुधीर भाऊला नक्कीच म मतदान होईल. राजुरा तालुक्यामध्ये जर विचार करायचा झाला तर आदरणीय देवरावदादा भोंगडे यांनी जम बसवलेला आहे आणि या ठिकाणी काँग्रेसचे विद्यमान आमदार सुभाषजी धोटे यांच्या कार्यक्षमतेवर लोकांना प्रश्नचिन्ह आहे. यांनी आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही काम केलं नाही, एकही विकासाभिमुख काम केलं नाही, म्हणून यामध्ये तीव्र नाराजी आहे. कोरपणा आणि जिवती, कोरपण्यामध्ये थोडासा संमिश्र प्रतिसाद आहे, परंतु जिवतीमध्ये आपला सुधीर भाऊला या ठिकाणी मतदान राहील आणि सुधीर भाऊ या ठिकाणी सुद्धा आघाडीवर राहील. आता जर आपण पाहायचं झालं तर बल्लारशा मूल विधानसभा, बल्लारशा मूल विधानसभा एकंदरीत हे सुधीर भाऊचं गड आहे. मागील तीन टर्म या ठिकाणी सुधीर भाऊ आमदार म्हणून या ठिकाणी या प्रभागा या लो मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे आणि यांनी मूल असो, पोंभुर्णा असो, बल्लारशा असो, या संपूर्ण मतदारसंघामध्ये एवढे विकासाचे कामं केली की बाहेरून आलेल्या आमदाराला सुद्धा भुरळ पडेल, बाहेरून आलेल्या लोकांना सुद्धा भुरळ पडेल, एवढे जबरदस्त आणि एवढे एकापेक्षा एक सरस या ठिकाणी या मतदारसंघात कामं केले. बल्लारशा तालुक्याचा विचार करायचा झाला तर अत्याधुनिक पोलीस स्टेशन, उपविभागीय अधिकार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभागाची इमारत, आता नव्यानं सुरू असलेले नगर परिषदेची इमारत, पोंभुर्णा तालुक्यामध्ये नगरपंचायतची इमारत, तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, त्या आणि मूलचा जर विचार करायचा झाला तर मूलमध्ये मासा कन्नमवार सभागृह असेल, बसस्टँड असेल, त्याच्यानंतर आपल्याला पाय तहसील कार्यालय असेल, उपविभागीय अधिकार्यालय असेल, एकापेक्षा एक असे महत्त्वाची त्यांनी कामे केले. रस्ते, नाल्या, एकंदरीत जर बाहेरचा जर एखादा व्यक्ती आला तर तो आपल्याला सातत्याने सांगू शकतो की खऱ्या अर्थानं जर विकास पुरुष कोणी असेल तर लोकनेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे. सुधीरभाऊचं एक म्हणणं आहे, लहरों से नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. विरोधक जरी काही बोलत असले आणि कुणाची जरी हवा असली तर येणार निवडून मात्र हे सुधीरभाऊ आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आता चंद्रपूर विधानसभेचा जर विचार करायचा झाला तर चंद्रपूर विधानसभामध्ये सुधीरभाऊंनी तीनदा तीनदा या ठिकाणाहून नेतृत्व केलं आहे, विधानसभेचं नेतृत्व केलं आहे आणि एकापेक्षा एक त्यांनी या ठिकाणी कामं केले आहे. आणि सुधीर भाऊसाठी या ठिकाणचा तरुण असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, सर्वांनी कंबर कसलेली आहे की यावेळेस आपण याच्यापूर्वी जे आपण चूक केली आणि चूक करून आपण चुकीच्या माणसाला जे निवडून दिलं ते यावेळेस करायची नाही. म्हणून चंद्रपूर विधानसभेतल्या सर्व जनतेने ठाम ठरवलं आहे की अबकी बार सुधीर भाऊ खासदार आणि प्रचंड मताधिक्यानं सुधीर भाऊ या ठिकाणी या चंद्रपूर मतदारसंघामधून निवडून येतील. महायुतीचा घटक म्हणून या ठिकाणी यंग चांदा ब्रिगेडचे अपक्ष आमदार किशोरभाऊ जोरगेवार हे महायुतीचे घटक असल्यामुळे त्यांचंसुद्धा महत्त्वाचं योगदान आहे. आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघामधून असलेले राजेंद्रजी महाडोडे यांचंसुद्धा सुधीर भाऊला सहकार्य आहे आणि या चंद्रपूर विधानसभेमधून नक्की सुधीर भाऊ आघाडी घेतील यातही काही आपल्याला तीळ मात्र शंका नाही. आता वरोरा भद्रावती मतदारसंघ, वरोरा भद्रावती मतदारसंघामध्ये आम्ही गेलो असता त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना विचारलं, काही लोकांना भेटलो, काही आपण व्यापारी लोकांना भेटलो, तर त्या ठिकाणी सांगितलं की आमच्याकडे दोघंही पती पत्नी दम दाम्पत्य खासदार आमदार होते, एकाच घरात आमदार एकाच घरात खासदार, परंतु यांनी कमिशनच्या ऐवजी कुठलंही काम केलेलं नाही, त्यामुळे आमचा पाठिंबा हा सुधीर भाऊला आहे. माझ्यामते वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये हंसराज भैया ज्यावेळेस निवडणुकीला उभे होते त्यावेळेस सो हंसराज भैयाच्या सोबतीला हे भाजपाची फळी जरा कमजोर होती, परंतु यावेळेस सुधीर भाऊच्या मदतीला रमेशजी राजूरकर, प्रकाशजी देवतळे, किशोरजी टोंगे एकापेक्षा एक सरस आपल्याकडे कार्यकर्ते हा सुधीर भाऊच्या पाठीशी आहे. त्यामुळे सुधीर भाऊ या ठिकाणाहून नक्की आघाडी घेतील आणि मला शंभर टक्के विश्वास आहे वीस हजार ते तीस हजाराची आघाडी या ठिकाणाहून सुधीर भाऊ घेतील आणि चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये सुधीर भाऊ हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.